असं संशय या चरणामध्ये आहे, आपण पण आपल्या मनामध्ये ठेवा. पुढच्या चरणामध्ये गेल्यानंतर आपण याच्याकडे बघू. नाथ महाराज म्हणाले की ज्ञानेश्वरी जर भाव धरून वाचलास तर तुझ्यावर हरी कृपा करतील. माझ्या मतानुसार हरीचा आणि ज्ञानेश्वरीचा संबंधच नाही कुठे. काय म्हणायला पाहिजे होतं नाथांनी? तू जर ज्ञानेश्वरी भाव धरून वाचलास तर तुझ्यावर ज्ञानोबाराय कृपा करतील म्हणायला पाहिजे होतं. पण ज्ञानोबारायांना म्हणतात ते हरी कृपा करतील असं म्हणतात. पण नाथ महाराज चुकीचं असूच शकत नाहीत. मी संसारिक माणूस आहे, माझी अल्पबुद्धी आहे, कदाचित माझं चुकत असेल. आपण दुसऱ्या चरणामध्ये गेल्यानंतर बघू की काय चुकलंय, माझं चुकलं का कोणाचं चुकलं ते. भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी कृपा करे हरी तयावरी. आपण शब्दान शब्द सोडायचा प्रयत्न करतो तेव्हा त्या महाराजांच्या खिशात मोबाईल आहे, आहे ना? ते आता भजन करताना विठ्ठल विठ्ठल म्हणतात, असं वाकले उड्या मारू लागले. मी म्हणलो महाराज मोबाईल पडेल धरा, ठीक आहे, मोबाईल पडेल धरा, धरून या, मोबाईल पडेल धरा. मी यांना म्हणलो आमच्या मृदंगाचार्याला, मोबाईल पडेल धरा. तुम्ही सगळे हसाल मला का? अहो त्यांना खिसा बी नाही, मोबाईल नाही, पडणार काय? यांच्याकडे मोबाईल आहे, वाकलं तर पडेल. यांच्याकडे मोबाईलच नाही, पडणार नाही. म्हणजे पडण्यासाठी धरण्यासाठी असावं लागतं, बरोबर आहे? धरण्यासाठी असावं लागतं. नाथ महाराज काय म्हणाले? भाव धरून या, धर आहेच तुझ्याकडे, फक्त तू धर, तुझा आहे तुझं पाशी. म्हणजे आपल्याला निर्माण नाही करायचा बरं का भाव, प्रत्येकाकडे आहे, फक्त धर. ह्या संसारामध्ये इतका अडकून गेलायस की स्वतःचा भावच विसरून गेलायस, प्रेमच विसरून गेलायस तू. तुला आपुलकी संपली आहे तुझी, पण आहे तुझ्याकडे. लक्षात आला? आपल्यापेक्षा आहे, फक्त धरायचे, ते निर्माण सुद्धा करायचं नाही. भाव धरून या वाची ज्ञानेश्वरी, वाचायचे ज्ञानेश्वरी, नुसते पानं नाही पलटायचे. भाव वाचावे ज्ञानेश्वरी, डोळा पहावे पंढरी. काय करायचे? जनाबाई पण सांगतात की ज्ञानेश्वरी वाच आणि डोळ्यानं बघायचं पंढरीला बघ. म्हणजे आपल्याला वाचता आलं पाहिजे. मी असं थोडा फरक करून असं म्हणालो की आमच्या लेकराचा अभ्यासक्रम म्हणजे त्याची ज्ञानेश्वरी, आमचा संसार म्हणजे ज्ञानेश्वरी. भाव धरून कर, आवड आवडीनं कर. आता ठीक आहे, ज्ञानेश्वरी वाचले तर हरी कृपा करतील. आता इथे लेकरं भरपूर बसले, त्यांनी जर पुस्तक भाव धरून वाचलं तर हरी कुठून कृपा करणार आहेत? अहो हरीची कृपाच होईल ना, ते पास होईल ना. भाव धरून वाचाव ना, नुसते पानं पलटून आई आली की पान पलटायचं, बाप आला की पान पलटायचं, बाजूला गेले की मोबाईल खेळत राहायचं, असं करू नये. भाव धरून वाच, शंभर टक्के सांगतो हरीची कृपा होईल. आता थोडा पुन्हा बदल करून सांगतो. काय आहे त्याच्या पुस्तकामध्ये ज्ञानेश्वरी जर आपण त्याला म्हटलं तर, अहो मी असं म्हणतो काय आहे म्हणण्यापेक्षा काय नाही मला सांगा ना त्याच्या पुस्तकात. दोनशे पानाचं पुस्तक आहे, चारशे पानाचं पुस्तक आहे हे लेकरांचं, काय यांच्या पुस्तकामध्ये? यांच्या यांनी जर भाव धरून ते पुस्तक वाचलं तर हरीची कृपा होते. ही ज्ञानेश्वरी आहे त्यांची. का होते? कारण त्यांच्या दोनशे चारशे पानाच्या पुस्तकामध्ये इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, डेप्युटी कलेक्टर आहे, तहसीलदार आहे, त्याला जे आयुष्यात व्हायचंय ते सगळं त्या पुस्तकात आहे. आहे की नाही सांगा बरं? मग का बरं नापास होतात? कुठून बेरोजगारी आली? अहो भाव नाही म्हणून बेरोजगारी आली. बेरोजगारी नाहीच आहे जगामध्ये, त्याचा भावच नाही, त्याला आपुलकीच नाही म्हणून बेरोजगारी आहे. चाळीस टक्केवाले पासून पुढे चालले तर नव्वद टक्के नापास होऊ लागले, भावच नाही ना. ह्याचा भाव कुठे असतो लेकरांचा? ह्याची ज्ञानेश्वरी असते, ट्युशन लावायला लागतात क्लासेसला जाऊन.
परवा भोकरदन तालुक्यामध्ये माझे कीर्तन झालं एका गावाला. मला पोरं भेटल्यानंतर विचारायची सवय, काय करतो बाळा, कोणत्या वर्गाला आहे म्हणून. गाडीत बसताना दोन पोर आले, मग कोणत्या वर्गाला? ते म्हणजे बीएससी करून घरी बसतो. का रे बाबा म्हणलं, स्पर्धा परीक्षा वगैरे नाही. बरं केलं महाराज म्हणे तुम्ही विषय काढला त्या. हे मम्मी इकडे, मम्मी इकडे, आईला बोलवलं त्याच्या. ती आई आली, काय बाळा सांग, काय हो महाराज काय? नाही मी नाही बोलवलं म्हणलं, तुमच्या मुलांनी बोलवलं. नाही नाही सांगा ना आमच्या मम्मीला आता. म्हणलं काय सांगायचं आहे? मी हिला दोन लाख रुपये दे म्हणतोय ट्युशनची फीस भरायला, मला एमपीएससीचे क्लासेस लावायचे स्पर्धा परीक्षेचे. काय म्हणते ते, मला एमपीएससीचे क्लासेस लावायचे दोन लाख रुपये देऊन माझी आई नाही म्हणते, म्हणून मी संभाजीनगरला जायचं सोडून दिलं, घरीच बसलो, जातच नाही मी. त्याचा भाव कुठे आहे? त्याचा भाव आहे त्या क्लासेसवर. मी त्याला म्हणलं बाळा कुणाकडे जाणार आहेस? ते फलाने फलाने क्लासेस, एवढे डेप्युटी कलेक्टर झाले, एवढे तहसीलदार झाले. मला असं कर, त्याच्या क्लासेसमध्ये एवढे झाले ना, तू जाऊन त्यांना भेट, त्या क्लासेसवाल्यांना विचार त्यांना की सर तुमच्याकडे एवढे डेप्युटी कलेक्टर एवढे तहसीलदार झाले, मग तुम्ही का नाही झाले? तुम्ही का नाही झाले? अहो परीक्षा देऊन देऊन नापास झालं आणि त्यांनी क्लासेस टाकलं. विचारा क्लासेस एक दोन टक्के जर सोडले ना, बाकी सगळे परीक्षा देऊन देऊन नापास झाले, यशबार झाले, त्यांनी क्लासेस टाकलं. ह्याचा भाव त्याच्यावर आहे, दोन लाख भर म्हणते, ते जाऊन क्लासेस करतो म्हणते. आणि काय शिकवते तिथे गेल्यानंतर? अ च्या नंतर सातवा अक्षर कोणतं? आता ह्या लेकरांना विचारा, येणार नाही, पण त्या पहिलीच्या लेकराला विचारा, शंभर टक्के अ च्या नंतर सात सातवा अक्षर ते सांगेल. कारण मोठ्या पोरात तर अक्षर आणि शब्दातला फरक सुद्धा कळत नाही, भावच नाही. पायथागोरसचा प्रमेय चौथीच्या पोराला येतं, दहावीच्या पोराला येत नाही, मग ते शिकतं जाऊन ट्युशन लावून तिथे. अरे धर ना भाव, तुझ्यापाशी जे पुस्तक आहे तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलं, तुझ्याजवळ आहे ना, त्याच्यात भाव धर ना, काही अवघड नाही. नव्हे ऐसे काही नाही अवघड नाही कैवाड तोचवरी. या जगामध्ये अवघड असं काहीच नाहीये. जोपर्यंत तू निश्चय करत नाहीस ना, जोपर्यंत भाव धरत नाहीस ना, जोपर्यंत आपुलकीनं करत नाहीस ना, तोपर्यंतच अवघड आहे. एकदा जर तू पक्क धरलास की मला व्हायचं म्हणजे व्हायचंय, शंभर टक्के होशील. आता हे लेकरू मृदंग वाजवत आहे, तुम्ही त्याला विचारा, त्याच्याबरोबर शंभर पोरं शिकले असतील मृदंग वाजायला, पण आलं नसेल, दहा पाच लोकांनाच आलं असेल, रात्रंदिवस केला असेल, जेवायला बसून आई जर वाढत असेल ना, तोपर्यंत त्या ताटाला हलवलं असेल, हलवलास का नाही बाळा, वाजवलास का नाही ताटाला? म्हणजे एवढा भाव धरला रात्रंदिवस.